की आता आमदारकीची इलेक्शन आता आता ब- कोल्हापूरच्या जनतेनं आता सुधारलं पाहिजे. आमिषाला बळी पडायचं का आश्वासनाला बळी पडायचं? कारण किती आता प्रत्येकजण येतोय, आई अंबाबाई महालक्ष्मीचं दर्शन घेतोय, आशीर्वाद घेतोय, आश्वासन देतोय आणि जातोय. आता कोल्हापूरचे बघितले ना, अनेक प्रश्न राहिलेले आहेत. तुम्हाला सांगतो आता तुला तर नदी प्रदूषण, फेरीवाले, अतिक्रमण, तुला सांगतो पार्किंगची सोय नाही आहे. हां, तीर्थक्षेत्राचं आश्वासन दिलं, ते उड्डाणपुलाचं गेलं, बास्केट फुल दिलं. हां, अशी नुसती आश्वासनं देतात, एवढं दिलं, तेवढं दिलं, एवढं केलं, कुठे आले तेवढे कुठे आले. आता रस्त्याचे किती प्रॉब्लेम आहे. हां, प्रत्येकजण येतोय इथं, आश्वासन देतोय, आशीर्वाद घेतोय आणि जातोय, परत बघतच नाही. म्हणून आता जनतेने ठरवायचं, या आमिषाला बळीने आश्वासनाला बळी पडायचं का? आश्वासन देतात जातात, त्यांना कोल्हापूरबद्दल आस्था प्रेम नाही आहे. आणि एक गोष्ट मला माहीत आहे, कारण मी थोडाफार नगरसेवक कारभार केला आहे महापालिकेत, प्रशासनबरोबर आपलं पण त्याचा पाठपुरावा पाहिजे. नुसतं आपण प्रशासनाला पण दोषी देऊन चालत नाही. आता प्रशासनानं पण जे आम ठराविक गोष्ट आहे, हे जे प्रस्ताव केंद्राकडे राज्याकडे पाठवलं पाहिजे, त्याचा पाठपुरावा करायसाठी नेत्यासनी सांगितलं पाहिजे, नेत्याला पण इंटरेस्ट पाहिजे. म्हणून आता जनतेनं ज्याला कोल्हापूरबद्दल आदरप्रेम आहे, आस्था आहे, विकास कामं करायची आवड आहे, अशा माणसाला निवडून द्यावं. माझं मत आहे आमदारकीला, नगरसेवकला. हा पक्षबिक्ष सगळे बाजूला ठेवायला पाहिजे. नाही सगळ्या पक्षाच्या सत्ता येतात, आश्वासन देत्यात, जात्यात. आता अनेक प्रश्न आहेत, बघताय ना कोल्हापूरचा काय कोल्हापूरचा विकास आहे. नगरपालिकेची महापा महानगरपालिका केली का केली की विकास कामं. आता ती उपनगरे बिगरे घेतल्यात, काय विकास आहे सांगा. आता तेच नगरपालिका कागलची आहे, इचलकरंजीची नगरपालिका आहे, त्यांना कसं बजेट मिळते, ती कशी स्वच्छता आहे. हां, नुसती हातवाढ केली म्हणजे झालं काय? पूर्वीचे जे गावठाण कोल्हापूर आहे ह्याचा तर पहिला विकास पाहिजे. अजून ठिकाण ड्रेनेज सरळ नाही आहे, गटारी नाही आहे, तुला सांगू पाण्याचा प्रॉब्लेम आहे. हां, सगळ्या गोष्टी आहेत, इकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. आणि जनता पण भूलभुलया होत्या, आश्वासन नेते देत्यात येत्यात. इथं खमकी नेते पाहिजेत. मी कुठल्या पक्षाचा नाही, तरी पण माझ्या नजरेतले मी तुम्हाला सांगतो, जे त्यांचं ऐकून आहे, एकनाथ शिंदे आणि अजित पवार असा खमक्या नेत्या त्यांनी कोल्हापूरला मिळायला पाहिजे की बाबा होमदंडगेपणानं काही गोष्टी करायला पाहिजेत. नरेंद्र मोदीसारख्याने आता गंगा स्वच्छ केली, हां, म्हणजे त्याचे सत्तेचा पण वापर करतात, मग ते चुकीचं असू नये, बरोबर पुढच्या पुढं आहे. त्यामुळे जनतेला पण न्याय विकास तर होतोय. नुसतंच काय आहे कागदावर बोलून चालत नाही आहे. तसं हे आता इथली प्रदूषण किती वर्ष झालं नदीचं बरोबर सगळे घाण पाणी, नियोजन नाही, कुठला प्रोजेक्ट कुठं करतात त्याला काही नाही, कुठली लाईन कुठं आहे हेच कोणाला माहीत नाही. अधिकारी नुसतं बसून पगार खायला आलेले आहेत, अधिकारी जबाबदारी घेत नाहीत, नेते त्यांना साथ देत नाहीत, नेते ॲक्शन घ्यायला जातात म्हणून ती भीत्यात. हे सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून एकाला दोष नाही. म्हणजे माझ्या मी नगरसेवक असताना मी जनतेला आव्हान करतो, तो स्वच्छता करायचं काम माझं आहे, राखायचं काम जनतेचं आहे.
हा, जनता जेवढी उपयोग आहे तेवढीच आमचं पण कर्तव्य आहे महापालिकेचं. घाण करायची आम्ही नुसतं वरडायचं, आपलं पण कर्तव्य आहे का नाही? म्हणून हा विकास करताना, काम करताना नगरसेवक असून आमदार खासदारांनी ह्यात पण लक्ष घातलं पाहिजे आणि टिकवायचं काम जनतेचं आहे आणि प्रशासनाने त्याला साथ दिली पाहिजे असं मला वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र. Vijay Salokhe-Sardar, Kolhapur.